आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्वत्र पर्यावरण संरक्षण मोहीम चालू आहे. सर्वत्र त्यांचे महत्त्व समजून सांगितले जात आहे. अगदी देशाचे पंतप्रधान खुद वृक्षारोपण करून त्यांचे महत्त्व लोकांना समजून सांगत आहेत. परंतु नांदेडचे MSEB याला अपवाद आहेत.
आज गल्लीतून दिल्लीपर्यंत सर्वत्र पर्यावरण संरक्षण मोहीम चालू आहे. सर्वत्र त्याचे महत्त्व समजावून सांगितले जात आहे. अगदी देशाचे पंतप्रधान खुद्द वृक्षारोपण करून याचे महत्त्व लोकांना समजावून सांगत आहे. परंतु नांदेडचे MSEB याला अपवाद आहे. आज या पर्यावरण संरक्षणाच्या पवित्र दिनी गरज नसताना व अडचणीचे नसताना नांदेडच्या MSEBने सर्रास झाडाची कत्तल केली. नागरिकांनी विरोध केला असता त्यांनाही जुमानले नाही व आपलं काम चालूच ठेवलं. ज्या ठिकाणची ही झाडं तोडली ती तोडण्याइतपत खरंच गरज होती का याची शहानिशा करण्याची वेळ आली आहे. ज्या ठिकाणी झाडे तोडली त्या ठिकाणी लोकांनी तारांवर टाकलेले बेकायदेशीर टाकलेले आकडे MSEBच्या निदर्शनास आले नाहीत. यामागचे कुठले आर्थिक गौड बंगाल आहे हे समजण्यास मार्ग नाही. या रस्त्यावर खुलेआम येता जाता दिसणारे पण MSEBच्या अधिकाऱ्यांना न दिसणारी ही वीज चोरी आणि मुक्या झाडांचे कारण नसताना कत्तल करणारे मुजोर अधिकाऱ्यांवर कुठली कायदेशीर कारवाई होणार का? नागरिकांना सतत अडवणारे व नियम दाखवणाऱ्यांना या संदर्भात काही नियम आहेत का? या विषयावर परिसरामध्ये संतापजनक चर्चा चालू आहे.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.